35-40 वर्षापासून राजकीय अनुभव आहे. ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, लोकसभेपर्यंत माझा अनुभव आहे. सुरुवातीला आपण 6 वाजता बूथमध्ये आपण आपल्या पोलिंग एजंटनी पोहोचायचं आहे. कारण काही वेळेस काय होतं, आपण जे पोलिंग एजंट नेमलेले असतात ना, ते काही वेळेस लेट येतात. आणि 6 वाजता याच्यामुळे सांगतो, 7 वाजता नाही. सुरुवातीला जे EVM machine आहे त्याचा पहिले झिरो पाहून घ्या आणि झिरो पाहिल्यानंतर मग मतदानाला जी सुरुवात होते तिथे जातीने लक्ष द्या, कारण सत्ता त्यांच्याकडे आहे, प्रशासकीय अधिकारी त्यांच्याकडे आहेत. आपण एक गरीब सर्वसामान्य, आपला तुमचा आमचा घरातला बंडू काका, आपण बंडू काका समजून सर्वांनी जबाबदारीने काम करायचं आहे. मला तर वाटतं आता आमच्या गाव वडेलला 17 तारखेला शेवटची सभा आहे. त्या सभेची सांगता, जे ऐतिहासिक गाव आहे ना आमचं वडेल, त्याचाच तिथे पराभव 100% होणार आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता शेवटच्या क्षणी अशी होईल, याच्याकडून त्याला फोड, त्याच्याकडून त्याला फोड, हा कार्यक्रम राबवला जाईल. तुम्ही आपण कुठल्याच आमिषाला बळी पडू नका. 20 वर्ष त्याच्याकडे होतो मी, 20 वर्ष. पहिली निवडणुकीला मी त्याला 2000 रुपये दिले, 2000. माझी परिस्थिती नव्हती, मी मातीच्या घरात राहत होतो, मातीच्या. माझं घर बँड जायचं ना, असं दब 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 पडायचं, वॉबलिंग व्हायचं. त्यावेळेस मी 2000 दिले, 2004ला. तर त्याचं मूल्य आज 2024ला किती होतं? एकच वेळेस मी त्याचं ऑफिस पाहिलंय, 20 वर्षात कधीच गेलो नाही. स्वाभिमानाने जीवन जगलो. काळी पिवळी चालवली 12 वर्ष. मला माझ्या पोलीस मित्रांनी माझी गाडी पकडली असेल, माझ्या RTOने गाडी पकडली असेल, कधी फोन केला नाही. मी माझ्या पद्धतीने त्या RTOला, त्या पोलिसांना मी माझ्या पद्धतीने मॅनेज केलं, पण एक फोन केला नाही. स्वाभिमानाने जीवन जगलो, याच्या ऑफिसला कधीच गेलो नाही. आणि आज सालदारचा मालदार झाला. काय म्हणे, 27,000 कोटी रुपयाची प्रॉपर्टी. 27 नाही भाऊ, 50,000 कोटी रुपयाची प्रॉपर्टी शे त्याना पण. कता 27 सांगी राहिला तू? हा, म्हणजे आपल्या पैशांवर निवडणूक लढला. आणि आता तुमच्या आमच्या गावामध्ये जे कुत्रे आहेत का, ते आता शिवसेनेमध्ये आम्ही होतो.
वडेलचा शिवसेना केव्हा स्थापन माहिती केली आहे तुम्हाला? ज्यावेळेस अशोक दामू उभा होता का दिलकोटचा, अशोक निकम, अशोक दामू निकम, त्याच्यावर त्याच्या प्रचाराला आम्ही होतो आणि आम्ही सायकलीवर प्रचार करायचो. डाळ्या मुरमुरा खायला मिळायचे, मुरमुरे उडून जायचे आणि आम्ही तसा प्रचार केलाय. आणि आम्हाला हे आताचे जे चोर आहेत ना, ते चोर, चला, ते चोर पुढे आणि आम्ही मागे. अरे भाऊ, आम्ही भाकरी खाद्यात, आमच्या घरल्या भाकरी खाद्यात. हॅलो, येतो का? हॅलो, हॅलो, येतो का? बर. आणि ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणूक लागल्या ना भाऊ, जुना आमचा वडेल जिल्हा परिषद गट होता. त्या गटमध्ये खालून लोक सांगायचे, दिलीप भाऊ ते होते बघा, नाना सावळे पहिले बोलायला पाहिजे, म्हणजे माझ्या भाषणाला मागणी होती. आणि शिवसेना स्थापन आम्ही केली. आणि लोक, आम्ही ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो ना, काही लोक काय म्हणत, अय त्या नाण्या बरोबर त्या संजय बरोबर नका राहा बरं, डुक्कर शेत त्या. आम्ही टिळा लावतो टिळा, 1982 पासून टिळा लाई राहिलो मी. मी खानदानी हिंदू शे. तुमना सारखा नाही भाऊ, टाइमवर टिळा लावाना आणि कोणा बी कुकू लावाना. मी कधीच कोणा कुकू लावत नाही. आणि ते नाही का पुढे आणि आम्ही राहत मागे. छोटं काम सुद्धा मी, माझं एक एवढं एवढं काम सुद्धा होणार नाही त्यांनाकडे, कधीच नाही गेलो नाही. माझ्या रस्त्यावरून जातो, नाना सावळे वट्ट्यावर उभा असतो, विचारत नाही मी तुला. तू तिकडे आणि मी इकडे. कोण तू? अरे मोसम पुलावर वरती तुला गाळा घ्यायला पैसे नव्हते. सुरेश नानाच्या ऑफिसला शिकाऊ शिकाऊ आर्किटेक्ट होता, शिकाऊ. माले चहा दे. मी खुर्चीवर बसून माले चहा दे. त्याने बी काय वाद होई घ्या, काय माहिती. गंगा बापू शेत, कांती पाटील शे, मंगलदास शेत, त्याचा बरोबरच राहतो. आपण कधी शांततात निवडणूक पार पाडायची. आणि त्यामुळे मी येत नाही, कारण मना बोलता मुद्दा शेत, सत्तर वारा केले या तुम्ही.
त्या भाषणामध्ये मी वडेलला सांगणार आहे की 20 वर्षामध्ये तू काय काम केलं आणि किती कमवलं. सर्वसामान्य लोकांचे पैसे घेतलेस तू. आमचा मोरदर रस्ता आहे ना, मोरदर रस्ता, दोन वेळेस सँक्शन पास झाला, दोन वेळेस तो रस्ता गेला, दोन रस्ताचे पैसे खाऊन घेतले. वडेल ते मोरदर रस्ता वडेलचा. त्याच्यानंतर आमच्या शिनबनपूरच्या त्याच्या पुढचे मोरी आहे, मोरी, ते मोरीजवळ दोन लोक ठार झाले, काहींचे हातपाय मोडले. किती वेळेस सांगितलं तुम्हाला, ही मोरी करा, नाही केली. दोन वेळेस पैसे खाऊन घेतले. कोणी खाल्ले? तुम्ही उतरा फक्त खाल, तुम्हाला ईडी लागणारच शे, थांबा तुम्ही. आता काही सांगतील की नाना सावळे कने बंडू काकाना सभामा अशा अशा बोलला बरं का. बोललो मी पहिल्यापासून उदास आहे. प्रशांत हिरेले घाबरून, कोल्हे घाबरून, अगोदर एकदम फुल चलचलामा. आता तुला काल घाबरू, मना मागे बंडू काका शे. अरे मना घर जवळ, मना बाजूला एक राजकीय पुढारी ना, पुढारी शे. बितले बितच शे मना तो. 20 वर्ष बरोबर होतो, पंचायती निवडणूक या बाजारना जेवू शकेल. खोटी गोष्ट शे का? त्याच्यानंतर माझ्या घराच्या बाजूला त्याचं घर आहे, माझ्या घरावर तुझ्या फुलं पडले ना काका, अशा वर पाय आणि पोरस जो आरोळ्या मार्या, बस तिथूनच सुरुवात जाईल. आरत्याच आरत्या, आरत्याच आरत्या. आम्ही कोणी सांगा नाही, बहीण तू आरती कर. बहीण जोगरीने सांगा आम्ही, ये बहीण आरती कर, तर तीच जाईल. त्याला पट्टी दी ये. आम्ही ही स्वाभिमानाची लढाई आहे. आणि एवढं कळकळीने का सांगतो, काकांना मी अगोदरच बोललो होतो, 1.5-2 वर्षापूर्वी, काका तू तयारी कर, पाहुणा, मग आता पाहुणा नको, हाऊ चान्स असे, पाहुणा कसाले? नाही, याच्यापेक्षा मला या लॉरेन्सवाल्यांना पाडण्याकरता मला भुजबळ साहेब 10 दिवस बरोबर फिरवलं होतं भुजबळ साहेबांनी 2004ला, आपला 19ला. आणि हे पार्सल परत पाठवलं आणि ते पार्सल आपल्याकडे आता आलं. तालुका सोडला, गावं सोडली आणि आता दुकान लाई उघडलं. काय काम ना भाऊ तुला दुकान लावायला? आपल्याकडे नाशिक बरं शे. नाही, नाशिकला कर, मध्ये ठाणाला जाय. पुढे बोलू आपण वडेल चौपाटीवर. पण एक मात्र नक्की, त्या दिवशी सर्व यावं ना बरं भाऊ. गाड्या भरी या, शेवटली सभा शे आणि ती विजयी सभा शे, विजयी, लक्षात ठेवा.
बाजूले आई जगदंबाना मंदिर शे आणि त्याना बाजूले पांडुरंगना मंदिर शे आणि मझार सभा शे. आमना देवीना पायखाल राक्षस शे, राक्षस. तिनं पूर्वकडे तोंड शे. आणि म्हणून तुम्ही त्या सभेचे साक्षीदार होण्यासाठी या. त्या सभेचे साक्षीदार होण्यासाठी जो नाही आला ना, पस्तावशात मग तुम्ही, पस्तावशात. काका, आज आपला बरोबर ज्या शेत ना, सर्वसामान्य लोक येतस. काही दल बदलू शेत का? या बोटनं तुक त्या बोटले, त्या बोटनं तुक या बोटले. नंतर निवडणूक जाई, त्या जर राहीना तुना बरोबर भाऊ, मग पाहिजे. दल बदलू नको, दल बदलू. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते. जो आदेश आहे ना, मी तुना बरोबर शे बर का, मी तुना बरोबर शे. निवडणूक जाई का, त्याच हरामखोर व्यासपीठून आपण खाल. काय चालणार नाही. त्या की कसं, त्या ओपन त्या. नाही, याच आपला मायबाप, बा, याच आपला मायबाप येतं. त्यामुळे ज्या गुपचूप शेत ना, त्या काका घाबरू नको, मी तुनाकडे शे. ओपन होय, ओपन. हा, ते आमना गावना एक बांडर शे, ते बांडर, त्याना व्हिडिओ व्हायरल होई रे ना. आम्ही चांगली मुलाखत किदी त्यांनी. बंडू काकाने अशी काम काही, बंडू काका काम अशी काम काही, बंडू काकाने दंगामा अशी काम काही. आता ते बांडगुळ तिकडे घुसेल शे आणि आम्ही व्हिडिओ व्हायरल कर द्या काका. पण नंतर जर व्हाना, दोन दाढ्या पाडायचे बरं का तुले, एक धवळी आणि एक काळी. आपला गडी छे ना, आपला गडी चिकना छे. संपूर्ण विधानसभेमध्ये आपला गडी चमकला पाहिजे, चमकला. 288 मतदारां प्रतिनिधींमध्ये आपला बंडू काका चमकला पाहिजे. जसा बच्चू कडू चमकस ना.
कानात सांगणारे फोटो काढायला घाबरतात.
आणि काय एवढं कळकळीने सांगतो माहिती आहे का भाऊ? एखादी सासरवाशील त्रास होस का, ती कधी दाब, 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 दाब. एखाद दिवस जर तो स्फोट होईना, तो स्फोट काही साधा राहत नाही. त्या स्फोटमा समोरला उडीच जास मग. त्यामुळे या 20 तारीखले उडावाना शेतस. उडी घ्या, समजी घ्या तुम्ही. गाय गाय खगारा खाचे, नगारा वाजी राहायचे हो काही.
तुम्ही फक्त आपलं गाव सांभाळा, आपलं वार्ड सांभाळा. आम्ही प्रत्येकाने, काका, आम्ही प्रत्येकाने वार्ड, प्रत्येक वार्ड आम्ही पॉम्पलेट टाकतात बरं का. प्रत्येकाने आम्ही सर्व कार्यकर्ता, बापू, रंगा बापू, रंगा कांते पाटील, प्रकाश, सर्वांनी आम्ही हे काम करा. नुसतं इथे गर्दी करून काही फायदा नाही. लवकर मिटाडा आणि नको असे पाठवा कर. चला निघा. म्हणून तुम्ही सांगस आणि एक शे.
हा, बंडू काका तुम आगे बढ़ो.
20 वर्ष वय ग्या. आता आराम कर भाऊ, बस जाय. आणि आपली निशाणी शे रिक्षा. आमना गणूने काल ते व्हिडिओ टाका आमले, आमना ग्रुपले. रिक्षा कशी ग्रांग, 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 ग्रांग अशी रेस व्हायला पाहिजे. या, पुन्हा भेटू वडेलले 17 तारीखले.
बाकीना उर्वरित कार्यक्रम 17 तारीख.
15 तारीख कुठे? सभाले? 100% संध्याकाळीच आहे का? हो, हो, हो. 17 तारीख, 15 झाले. 15 तारखेला 100 आहे. करजगावना आमंत्रण मिळी गे भाऊ. आणि याले बी जावांचे आमले आता आपण. चंदनपुरीले बी जावांचे म्हणे. चंदनपुरीले बी यावांचे म्हणे, चंदनपुरीले. 14 आपला याले. करजगाव 100, 14 चंदनपुरीले बी आमंत्रण मिळी गे.
संध्याकाळ, डोंगराळ.
डोंगराळ. डोंगराळ, डोंगराळ. बाबा, बाबा, बाबा. काका, का हो? नाही, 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 नाही. काका, चिंता नका करा, मनी परिस्थिती नाही शे बरोबर उभं राहा. पंचायत उभं राहा. सोड का? हो. नाही, नाही, नाही. माले कोणा साल धरा आणि कोणा खावा नाही माले. नाही भाऊ, एक काम करा, एक काम करा, एक काम करा. मी नाना सावळे, मना मोबाईल नंबर लिही घ्या. लिही घ्या. 9657521529. 9657251529. बरोबर? हिंदीमा सांगू का?
तुले की जावानी जबाबदारी मनी वाली.
बरं, चालेल, चालेल.
बंडू काका तुम आगे बढ़ो.